नमस्कार सर्वांना. चला आज आपण बनवूया संडे स्पेशल vajri masala, म्हणजे वजडीचं कालवण. तर वजडी बघा मी अशी स्वच्छ साफ करून घेतली, पूर्ण याची स्किन काढून घेतलेली. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहिजे असेल वजडी कशी साफ केली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण रेसिपीला झटपट अशी सुरुवात करूया. तर आपल्याला वजडी पहिली तर शिजून घ्यायची, त्यासाठी मी इकडे कुकर मांडला गॅसवर. याच्यामध्ये 2 चमचे आपण तेल टाकूया. तेल गरम झालं बघा, याच्यामध्ये आपण टाकूया 2 ते 3 तेजपत्त्याची पानं, कढीपत्ता, एक कांदा बारीक चिरून घेतला तो पण टाकायचा आपल्याला. कांदा फक्त आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे, लाल एकदम डार्क करायचा नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा थोडासा गुलाबी होईपर्यंत. गॅसची फ्लेम मी इथे फास्ट ठेवली. कांदा बघा आपला सॉफ्ट झाला आहे मस्त, बघू शकता तुम्ही. एकदम असा डार्क जाळायचा नाही याला, फक्त थोडासा गुलाबी रंग आलाय. आता इथे मी एक टमाटर घेतले, टमाटर पण मी बारीक चॉप करून घेतलेलं आहे. टमाटर पण आपल्याला याच्यात टाकायचं आहे. 1 चमचा हळद टाकूया. फक्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आपण वजडी टाकायची याच्यामध्ये पूर्ण. एकदम स्वच्छ अशी साफ करून घेतलेली मी. 1 चमचा मीठ टाकले आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता याच्यात आपल्याला डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, नाहीतर नाही याचा ना स्मेल येतो. आणि व्यवस्थित याला फक्त शिजून द्यायचं आपल्याला, फक्त झाकण न लावता याला 5 ते 6 मिनिटासाठी आपल्याला शिजवायचं आहे. तर काय करायचं आपल्याला, याच्यावर एक ताट मांडायचं आहे. ताटामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी थंड पण नाही टाकायचं आहे, फक्त आपण हे पाणी गरम करून घेऊया याच्यावर. तर डायरेक्ट पाणी ओतलं तर त्याची टेस्ट पण बिघडते. तर याला आपण थोडंसं शिजून घेऊया. आता हे पाणी पूर्ण गरम होऊस तर आपल्याला शिजून द्यायचं. गॅस लो टू मिडियम ठेवला आहे. तर बघा 5 मिनिटासाठी मी छान असं शिजून घेतलं. पाणी पण एकदम कडक गरम झालं आहे आणि याला बघा पाणी किती सुटले. आता हे पाणी आपण याच्यात टाकायचं आहे. एक्स्ट्रा पाणी टाकायची अजिबात गरज नाही, 1 ग्लास पाणी. आणि याला पाणी भरपूर सुटतं मीठ टाकल्यामुळे. तर ह्याच पाण्यात आपल्याला व्यवस्थित अशी ही वजडी आपली शिजली जाईल, अजून पाणी टाकायची गरज नाही.
आता याला आपण ना झाकण लावायचे बघा. शिट्टी काढायची कधी पण झाकण लावताना, त्यानंतर लावायची. आणि व्यवस्थित याचं झाकण लावून आपण 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 4 शिट्ट्यामध्ये एकदम व्यवस्थित असं गाळ होईल. आपल्या शिट्ट्या 4 होतात तोपर्यंत आपण मसाला बघूया. कांदे 2 भाजून घेतलेत, लसूण, अद्रक आणि अर्धी वाटी आपलं खोबरं आहे आणि कोथिंबीर. मसाला बारीक करून घेऊया मिक्सरला. कुकर आपलं थंड झालं, 4 शिट्ट्या करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता वजडीमध्ये पाणी पण भरपूर आहे. आणि याच्यात बघा एकदम गाळ झाली 4 शिट्ट्यामध्ये. बघा पाणी भरपूर आहे याच्यामध्ये, त्यामुळं 1 ग्लास पाणी खूप होतं याच्यामध्ये. आता हे बाजूला ठेवूया आपण. इकडे गॅसवर आपण टोप मांडलाय, टोपामध्ये 2 चमचे तेल टाकायचे. त्यानंतर इकडे बघू शकता मसाला आहे ना आपला, थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरला असा बारीक करून घेतला आहे. ते जास्त पाणी टाकायचं नाही, नाही तर तेलात टाकल्यावर अंगावर उडतो. तर पूर्ण मसाला आता हे आपण तेलामध्ये टाकायचा आहे. 1 मिनिटासाठी व्यवस्थित याला परतून घेऊया. मसाला आपण खोबरं कांदा सगळं भाजून घेतलेलं आहे, तरी पण आपल्याला तेलामध्ये 1 मिनिटासाठी हे वाटण परतून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर आता याच्यात मसाले टाकू आपण. तर मी इथे मसाल्यामध्ये दाखवते, मालवणी मसाला घेतला आहे, चिकन मसाला, हळद, लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीने लाल मिरची आता मसाले कमी जास्त करू शकता. हे मसाले आपल्याला आता 1 मिनिटभर परतून घ्यायचे सगळे. तर मसाला बघा आपण 1-2 मिनटं छान परतून घेतला. त्यानंतर आता आपण शिजून घेतलेली वजडी टाकायची याच्यामध्ये. आणि आपण एक्स्ट्रा जे जे पाणी टाकणार आहे ते गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही आपल्याला. तर तुम्हाला घट्ट जर बनवायचे असेल तर तुम्ही पाणी टाकू नका, याच्यामध्ये शिजून द्या. तर थोडीशी पातळ करायची असेल तर आपण थोडंसं पाणी गरम वरून टाकायचं आहे. आता याच्यात मी पाणी बघा मी गरम करून घेतलेलं आहे. तर आपलं कुकर आहे, कुकरमध्ये टाकले, कुकर हिसळून घेऊया आपण. आणि मिक्सरचं भांडं पण हिसळून घेतलं मी, मसाला होता त्याला भरपूर. ते बघा असं. आता आपल्याला काय करायचं, याला ना शिजून द्यायचं आहे. एक उकळी व्यवस्थित फास्ट गॅस करायचा. त्यानंतर याला 4 ते 5 मिनटं शिजू द्या स्लो गॅसवर. खूप छान मग भाजी आपली तयार होईल आणि तरी पण याला खूप छान येईल. तसं तर आपली वजडी एकदम गाळ झालेली, ते आपण शिजून देऊया 4-5 मिनटासाठी.
इकडे बघू शकता तुम्ही, तर आपण बघा 4 ते 5 मिनटासाठी छान आपलं शिजून घेतले वजडीचं कालवण. तर हे बघा मस्त तरी सुटली. गॅस बंद करूया आपण. तर मला थोडंसं पातळ बनवायचं होतं ना, तर एकदम मस्त असं झणझणीत झालं. गॅस बंद केलं आहे, वरून कोथिंबीर टाकूया. तर बघा मस्त असं तरी आणि कालवणचा स्मेल खूप छान येतोय. तर तयार आहे आपली झणझणीत अशी वजडीची भाजी. आता वजडीचं कालवण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला वजडी साफ करायचा व्हिडिओ पाहिजे असेल ते पण सांगा. तर मी एकदम व्यवस्थित क्लीन केलेली वजडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.